दोन वर्षाचा लढा, आठवं उपोषण, लाखोंचा पाठिंबा आणि करोडोंचे आशीर्वाद हे सगळं घेऊन मनोज जरांगेंनी आता मुंबई गाठली आहे. एक साधा काटक शरीरयष्टी असलेला माणूस, साधा कार्यकर्ता ते आता मराठ्यांचा आवाज. हा प्रवास नेमका कसा होता? ज्यांच्या एका आंदोलनानं महाराष्ट्राचं चित्र, पूर्ण राजकारणच बदललं, ते मनोज जरांगे. मनोज जरांगे पाटील नेमके आहेत कोण आणि त्यांना इतका पाठिंबा का मिळतोय, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat.
अंतरवाली सराटीत एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी कार्यकर्त्यांसह उपोषणाला सुरुवात केली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी फोनवरून संपर्क साधला, देवेंद्र फडणवीसांनीही चर्चा केली, पण जरांगे हटले नाहीत. एक सप्टेंबरला काही उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली. पोलीस त्यांना उपचारासाठी घेऊन जायला आले. दरम्यान पोलिसांचा फौजफाटा वाढल्यानं आंदोलन स्थळावरील आंदोलक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. पोलिसांवर दगडफेक झाली. पोलिसांकडूनही अश्रुधुराचा मारा झाला आणि लाठीचार्ज झाला. आंदोलन चिघळलं. अंतरवालीत सुरू असलेल्या आंदोलनाचे पडसाद हे राज्यभर उमटले. लाठीचार्ज नंतर राज्यातल्या प्रत्येक नेत्यानं या गावाला भेट दिली. या भेटीत प्रत्येक नेत्यानं चर्चा केली ती मनोज जरांगे पाटलांसोबत. हे नाव कोणाला माहितीही नव्हतं, पण त्यानंतर राज्यातल्या प्रत्येक पक्षाच्या नेत्याच्या आणि आरक्षणासाठी लढणाऱ्या प्रत्येक मराठा तरुणाच्या तोंडी मनोज जरांगे पाटलांचं नाव आहे. पण हे मनोज जरांगे पाटील आहेत कोण? तर मनोज जरांगे पाटील हे मूळचे बीड जिल्ह्यातल्या मातोरी गावचे. शहागड ही त्यांची सासूरवाडी. गेल्या बारा ते पंधरा वर्षांपासून ते शहागडमध्ये राहतात. मातोरी गावातील हे अल्पभूधारक शेतकरी आहेत. पण काही वर्षांपूर्वी जालन्याच्या अंबडमधील अंकुश नगरात ते स्थायिक झाले. सुरुवातीला काँग्रेस कार्यकर्ता म्हणून समाजसेवेला सुरुवात केली. ते काही काळ जालना जिल्ह्यातील युवक काँग्रेसचे अध्यक्षही होते. मात्र वैचारिक मतभेद असल्यामुळं त्यांनी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि राजकारणातून बाहेर पडले. कालांतरानं त्यांनी मराठा समाजाच्या सक्षमीकरणासाठी शिवबा संघटनेची स्थापना केली. या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी मराठा समाजाचे अनेक प्रश्न सोडवण्याचं काम केलं. बारावीपर्यंत शिकलेल्या जरांगेंनी विविध आंदोलनं केली. दोन हजार तेवीस आधीही अनेक गावात उपोषण केलं. त्या त्या गावातील लोक त्यांच्या आंदोलनात सहभागी व्हायचे. प्रसंगी पुढारपण करता आलं तर एखादं भाषण करणाऱ्या जरांगेंच्या मागे मोठं पाठबळ उभं राहील अशी शक्यता अंतरवालीच्या आंदोलनापूर्वी कधीच नव्हती. दोन हजार अकरा पासून सुरू झालेल्या मराठा आरक्षणाच्या लढ्यात मनोज जरांगे पाटलांनी उडी घेतली. दोन हजार चौदा मध्ये संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर काढलेल्या मोर्चाचं नेतृत्व हे जरांगे पाटलांनी केलं.
जरांगे पाटलांनी आरक्षणाच्या चळवळीसाठी स्वतःची जमीन सुद्धा विकून टाकल्याचं सांगितलं जातं. आणि दोन हजार तेवीस मध्ये जालन्याच्या छोट्याशा गावात अंतरवाली सराटीत एक आंदोलन सुरू झालं मराठा आरक्षणासाठी. त्याच ठिकाणी काही दिवसांनी लाठीचार्ज झाला आणि त्याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली. त्याच लाठीचार्ज विरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात फौजदारी जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेत काय म्हटलंय तर अंतरवाली सराटी इथं एक सप्टेंबरला जवळपास दीड हजार पोलीस आणि एस आर पी एफ जवानांनी शांततेत आंदोलन करत असलेल्या आंदोलनकर्त्यांना अतिशय निर्दयी पद्धतीनं मारहाण केली. आंदोलन उधळून लावण्यासाठी आंदोलकांवर अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. गोळीबार देखील झाला. आंदोलकांच्या अंगावर छर्रे झाडण्यात आले. अनेक आंदोलकांना पोलिसांनी घरात घुसून मारलं. त्यामध्ये शंभरपेक्षा अधिक आंदोलक जखमी झाले किंवा त्यांना मुकामार लागला. या अमानुष मारहाणीत अनेक आंदोलक गंभीररित्या जखमी झाले आहेत असं या याचिकेत म्हटलं. त्याला विरोध म्हणून काही जणांनी जीव वाचवण्यासाठी पोलिसांवर दगडफेक केली. त्यात दहा बारा पोलीसही जखमी झाले. त्याविरोधात पोलिसांनी सातशे पेक्षा अधिक आंदोलकांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले. मात्र पोलिसांनी आंदोलकांवर जो निर्दयी हल्ला केला आणि ज्या अधिकाऱ्यांच्या तोंडी अथवा लेखी आदेशानं हा हल्ला करण्यात आला त्यांच्या विरोधात कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही असंही या याचिकेत म्हटलंय. आणि इथूनच सुरू झाला मराठ्यांचा एक मोठा लढा. आता हे आंदोलन नेमकं कोणत्या मागण्यांसाठी सुरू आहे त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. मराठा आणि कुणबी एकच असल्याचा जी आर काढा. कुणबी नोंदी सापडलेल्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र जारी करा. सगळे सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणी करा. कुणबी नोंदी सापडलेल्यांच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचं कुणबी नोंदी शोधण्याचं काम पुन्हा सुरू करा. हैदराबाद, मुंबई आणि सातारा गॅजेट्स लागू करा. मराठा आंदोलकांवरचे गुन्हे सरसकट मागे घ्या. आरक्षणासाठी जीव गमावणाऱ्यांच्या वारसांना नोकरी द्या. त्यामुळं जरांगेंच्या मुंबईत होणाऱ्या महामोर्चाच्या पार्श्वभूमीवर सरकार आता या मागण्यांकडे कसं आणि किती गांभीर्यानं पाहतंय ते सुद्धा महत्त्वाचं आहे. दोन हजार तेवीस मध्ये आंदोलन सुरू झाल्यानंतर जरांगे एकूण सात वेळा उपोषणाला बसले आहेत आणि आता मुंबईतलं हे आठवं आंदोलन. या उपोषणांवर सुद्धा एक नजर टाकूयात. पहिलं उपोषण एकोणतीस ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये अंतरवाली सराटीत. दुसरं उपोषण पंचवीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस हे सुद्धा अंतरवाली सराटीत. तिसरं उपोषण सव्वीस आणि सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये मुंबईत. चौथं उपोषण दहा ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अंतरवालीत. पाचवं उपोषण चार ते दहा जून दोन हजार चोवीस अंतरवालीत.
सहावं उपोषण वीस ते चोवीस जुलै दोन हजार चोवीस अंतरवालीमध्येच. सातवं उपोषण पंचवीस ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस अंतरवाली सराटीत आणि आता आठवं उपोषण एकोणतीस ऑगस्ट आझाद मैदान मुंबईमध्ये. याच आंदोलनाच्या एका टप्प्यात जरांगे हे आपल्यासोबत हजारो आंदोलकांना मुंबईकडे घेऊन निघाले होते, पण नवी मुंबईतूनच ते माघारी फिरले. नवी मुंबईतल्या वाशीमध्ये मोठी सभा झाली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तिथं पोहोचले. काही घडामोडी घडल्या आणि गुलाल उधळला गेला. विजय झाला म्हणत जरांगे आपल्या हजारो समर्थकांसह माघारी फिरले. पण पुढे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये राज्यात विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं. तिथं मराठा आरक्षणावर चर्चा झाली आणि मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय झाला. पण जरांगेंची मागणी ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाची होती. मनोज जरांगेंनी यानंतर भूमिका स्पष्ट करत सांगितलं, आम्हाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण हवंय, स्वतंत्र आरक्षणाची आमची मागणी नाही. आणि आक्रमक जरांगेंनी पुन्हा एकदा लढा सुरू केला. मराठवाड्यातील दुष्काळ सदृश्य परिस्थितीतच या आंदोलनाचं कारण दडलंय. कापूस, सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांच्या पिकांना भाव मिळत नाही. शिकलेली मुलं शहरात स्पर्धा परीक्षेत गुंतली आहेत किंवा गावातच शेतीत काही प्रयोग करू पाहतायत, पण या प्रयत्नांना प्रतिष्ठाही मिळत नाही आणि फारसे यशही नाही. आणि त्यामुळंच गावोगावी विवाह न झालेल्या तरुणांची संख्या मोठी आहे. या सर्व मुलांना आपले प्रश्न फक्त आरक्षणाच्या माध्यमातूनच सुटू शकतात हे खोलवर रुजलंय. जरांगेंच्या आंदोलनाला होणारी गर्दीही यातूनच जमतीये. कोपर्डीतल्या निर्भयावर अत्याचार करणाऱ्या आरोपींवर कोर्टाबाहेर झालेल्या हल्ल्यात पहिल्यांदाच manoj jarange patil आणि त्यांच्यासोबतच्या कार्यकर्त्यांचं नाव आलं. मराठा आरक्षणाच्या चळवळीत जरांगे पाटलांनी स्वतःला वाहून घेतलंय. आतापर्यंत त्यांनी पस्तीसच्या वर आंदोलन आणि मोर्चे काढले आहेत. दोन हजार एकवीस मध्ये जालन्याच्या साष्ट पिंपळगावमध्ये तब्बल तीन महिने त्यांनी ठिय्या आंदोलन केलं. गोरी गंधारीत उपोषण करून त्यांनी मराठा आंदोलनात मृत पावलेल्या आंदोलकांच्या कुटुंबियांना मदत मिळवून दिली होती. अंतरवालीच्या आंदोलनामुळे जरांगे पाटील यांच्याशी थेट मोबाईलवर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री बोलतात. शरद पवारांनीही जरांगेंशी कानगोष्टी केल्या. उदयनराजे थेट जरांगे पाटलांच्या शेजारी बसले. गिरीश महाजनांनीही आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी जरांगेंच्या मिन्नतवाऱ्या केल्या. जरांगे पाटील आरक्षणाच्या मागणीवर ठाम आहेत. जरांगे पाटलांच्या पत्नीचं नाव आहे सुमित्रा पाटील. त्यांना तीन मुली आणि एक मुलगा अशी चार अपत्य आहेत. जरांगेंना तीन भाऊ असून मनोज जरांगे हे सर्वात लहान आहेत आणि आई वडील असा त्यांचा परिवार आहे. ते पूर्ण वेळ मराठा समाजाच्या प्रश्नांसाठी काम करतायत. जगलो तर तुझा, अन्यथा कपाळावरचं कुंकू पुसून टाक असं आधीच जरांगेंनी आपल्या पत्नीला सांगितलंय. आता जीव गेला तरी गुलाल अंगावर पडल्याशिवाय मुंबईतून जाणार नाही असं म्हणत मुंबईत आता उपोषणाला सुरुवात झाली आहे. मराठा आरक्षणाच्या लढ्याचा हा नायक मराठा तरुणांसाठी रोल मॉडेल ठरलाय.
आता कसं जरांगे म्हणतील तसं, असा हा समाज म्हणतोय. जरांगे पाटलांचा आक्रमक बाणा हा आरक्षणाच्या लढ्याचा मैलाचा दगड ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. तुम्हाला या आंदोलनाविषयी आणि मनोज जरांगेंविषयी नेमकं काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.